आणि जर तुम्हाला वेस्टर्नमध्ये जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, तर मित्रांनो तुमचा अमाऊंट मिनिमम 20 ते 25 हजाराचा असला पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर सूटच्याच कपड्यापासून आज आम्ही तुम्ही इथे बघू शकता पूर्ण मिडीज तयार केलेली आहे, ते पण एकदम फॅन्सी आणि लखनवी पॅटर्नवरती. तर तुम्ही वर्क बघू शकता पूर्ण यावरती लखनवी. तर 199 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस. तुम्ही सूटच्या चॅनलवरती सुद्धा बघितलेले असेल लखनवी बेसवरती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता त्याच फॅब्रिकपासून आज मिडीसाठी श्रग तयार केलेला आहे, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती, इटालियन साटिन बेसवरती. इटालियन साटिनचे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले. कधी जर तुम्ही सुरतला येत असाल ना, तर एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर लास्ट टाइमचा जो व्हिडिओ होता त्यावरती मी तुमच्यासाठी टॉपचं फॅन्सी कलेक्शन घेऊन आलेले होते. आणि आजच्या ज्या व्हिडिओमध्ये जी तुमची सर्वांची खूप जास्त डिमांड होती की मिडीजमध्ये तुम्हाला वेस्टर्न मिडीजमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे, तर मिडीजमध्ये तुमच्यासाठी मी कलेक्शन घेऊन आलेले आहे. सॅम्पल तर तुम्ही डमीमध्ये बघू शकता, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती, इटालियन साटिन बेसवरती. इटालियन साटिनचे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले होते नाईटीच्या फॅब्रिकवरती, नाईटीमध्ये. तर तुम्ही बघू शकता नाईटीचा जे व्हिडिओ बनवला होता आणि त्याच फॅब्रिकवरती आज मी तुमच्यासाठी मिडीचं एकदम फॅन्सी आणि सुंदर कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता, पूर्ण एकदम सुंदर आणि एकदम छान लुक आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू तर प्रिंट तर तुमच्या समोरच आहे मित्रांनो, एकदम छान आणि सुंदर कलर चार्ट पण एकदम तुम्हाला जे रेग्युलर कलर चार्ट असतात तेच तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपला पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण फॅन्सी डिझाईन आणि पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती. फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिक भेटणार आहे मित्रांनो. आणि इथून जो तुम्हाला वरनं श्रग दिलेला आहे, श्रग पूर्ण तुम्हाला लखनवी बेसवरती येणार आहे. तुम्ही खूप जास्त अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती बघितलेले असेल, कुर्तीजमध्ये तुम्ही बघितलेले असेल, तुमच्यासाठी साडीजवरती सुद्धा कलेक्शन घेऊन आलेले होते, किंवा तुम्ही सूटच्या चॅनलवरती सुद्धा बघितलेले असेल लखनवी बेसवरती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता त्याच फॅब्रिकपासून आज मिडीसाठी श्रग तयार केलेला आहे. आणि याची जर खास गोष्ट करू ना, तर तुम्ही इथे बघू शकता जे स्लीव्हजला जे मटेरियल लावलेले आहे, तुम्ही बघू शकता मिडीचं जे फॅब्रिक आहे एकदम स्मूथ आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे, तेच तुम्हाला इथे मिडीच्या हँडवरती जे हँड्स आहे त्यावरती दिसणार आहे. आणि इथून तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण एकदम फिनिशिंग सोबत तुम्हाला दिसणार आहे. आणि इथे बघू शकता पूर्ण स्मोकेबल मागून सुद्धा तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण स्मोकेबल तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो. स्ट्रिपलेस पॅटर्न आहे, त्यावरती तुम्ही श्रग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेअर करू शकता, नाहीतर नाही पण. आणि बटन्स तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आणि एकदम छान पीसेस आहे मित्रांनो. या टाईपचं कलेक्शन खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन असतं. वेस्टर्न जर तुम्ही वेस्टर्न कलेक्शन ठेवत असाल तुमच्याकडे, जसं की जीन्स टॉप आहे किंवा मिडीचं कलेक्शन ठेवत असाल, तुमच्यासाठी हे एकदम फायदेशीर कलेक्शन आहे. आणि यात जर स्टार्टिंग रेंज एका होलसेल रेटची गोष्ट करू तर तुम्हाला फक्त 199 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस. तर मित्रांनो तुम्हाला पण असं वाटतंय ना की 199 मध्ये काय भेटतं आजच्या तारखेत, तर मित्रांनो आजच्या तारखेत मी तुमच्यासाठी मिडीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे मित्रांनो. कधी जर तुम्ही सुरतला येत असाल ना, तर एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या. आणि मित्रांनो कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, एकदम सुंदर आणि छान पूर्ण तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला जो शर्ट दिसतोय ते एकदम स्मूथ आणि एकदम एकदम इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला इथे शर्टचा फॅब्रिक तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि इथे जे मिडीचे जी फॅब्रिक आहे, फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता जॉर्जेट फॅब्रिकवरती मिळणार आहे. आणि त्यावरती कशा पद्धतीने केलेली डिझाईन आणि डिझाईन बघू शकता बारकाईने पूर्ण डिझाईन, बेल्टही तुम्हाला अटॅच भेटणार आहे मित्रांनो. आणि याची जर पॅटर्नची गोष्ट करू ना तर तुम्ही हा पॅटर्न डंगरी पॅटर्नमध्ये खूप जास्त बघितलेला असेल. आणि यावरती तुम्ही इथे बघू शकता चेस्टवरती कशा पद्धतीने पॉकेट दिलेले आहे आणि पॉकेट पण एकदम छोटं नाही, एकदम मस्त पद्धतीने पॉकेट दिलेलं आहे. अशा पद्धतीचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन बिझनेस करू शकता. Ajit Zone ही अशी एक कंपनी आहे जिथे तुम्हाला अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरचे हजारो व्हरायटीज तुम्हाला वुमन्स वेअरचे पूर्ण प्रोडक्ट्स तुम्हाला भेटून जातात एका छतखाली. ते पण पूर्ण तुम्हाला sari, suit, lehenga, gown, crop top, midis top, jeans top, nightwear, dupattas, legging, jeggings ही सारी व्हरायटी तुम्हाला Ajit Zone प्रोव्हाइड करून देते, ते फक्त होलसेल रेटमध्ये. आणि या टाईपचे यावरती जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तो Ajit Zone Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता, त्यावरती तुम्हाला डेलीचे अपडेट भेटून जातात मित्रांनो. आता हा सॅम्पल बघून काही जणांना जे ऑलरेडी त्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल किंवा नवीन जे कस्टमर आमच्यासोबत जॉईन झालेले आहे त्यांना मी एक गोष्ट सांगते मित्रांनो, तर तुम्ही हा फॅब्रिक किंवा ही सेम डिझाईन तुम्ही सूटमध्ये नक्की बघितलेली असेल तर सूटच्याच कपड्यापासून आज आम्ही तुम्ही इथे बघू शकता पूर्ण मिडीज तयार केलेली आहे, ते पण एकदम फॅन्सी आणि लखनवी पॅटर्नवरती. तर तुम्ही वर्क बघू शकता पूर्ण यावरती लखनवी आणि यावरती तुम्ही जी जी डिझाईनची गोष्ट करू ना तर पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंट यावरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. एकदम सुंदर आणि छान अशा पद्धतीचं कलेक्शन तुम्हाला Ajit Zone प्रोव्हाइड करून देते मित्रांनो. तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण लाखो पार्सल यातून इथून निघतात, या टाईपचे सर्व पार्सल्स जातात मित्रांनो. आणि या पार्सल तुम्ही पण इतकं मोठं पार्सल तर नाही मागू शकत, पण छोटंसं पार्सल तुम्ही मागू शकता. आणि जर तुम्हाला वेस्टर्नमध्ये जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर मित्रांनो तुमचा अमाऊंट मिनिमम 20 ते 25 हजाराचा असला पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता हा सॅम्पल बघू शकता पूर्ण इम्पॉर्टंट स्मूथ वेल्वेट फॅब्रिकवरती आणि नेकवरती जी डिझाईन आहे ती डिझाईनही तुम्ही बघू शकता आणि साईडलाही तुम्ही इथे डिझाईन बघू शकता. या टाईपची व्हरायटी तुम्हाला भेटून जाते मित्रांनो. या टाईपची फॅन्सी आणि सुंदर कलेक्शन जे खूप जास्त trending मध्ये असतात या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. एक छोटंसं पार्सलही तुम्ही सॅम्पल पीसेस म्हणून सुद्धा मागू शकता, ते पण एक सेट टू सेट असेल तर तुम्ही मागू शकता मित्रांनो. आणि पॉपकॉर्न फॅब्रिकवरती तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवते, एकदम छान आणि सुंदर सॅम्पल आहे. त्यावरती तुम्ही ती डिझाईन बघू शकता, पूर्ण फ्लॉवर जी फॅब्रिकचंच फ्लॉवर बनवलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने अटॅच केलेलं आहे, त्यांना मोतीचं दिलेलं आहे, ठीक आहे. आणि यावरती तुम्ही ते बघू शकता श्रगही तुम्हाला किती छान आणि सुंदर फॅन्सी डिझाईनमध्ये भेटणार आहे. आणि कलर चार्ट ते एकदम सुंदर आणि छान, गर्ल्सचा फेवरेट कलर पिंक कलर तो मित्रांनो. या टाईपचं फॅन्सी कलेक्शन तुम्ही मागू शकता आणि जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे आमचा PDF आहे त्यावरती तुम्ही बघू शकता आणि या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो.
आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. तर धन्यवाद. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. Thank you.